तालुका लोहा या ठिकाणी आता निर्धार मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून ते बाळासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र आदरणीय माननीय सुजातदादा बाळासाहेब आंबेडकर यांनी या सभेला, या मेळाव्याला प्रबोधनित केलेला आहे. आणि या माध्यमातून आणि या सभेतून आपण या ठिकाणी या जनतेला काय आवाहन करणार, ताई आपण या ठिकाणी बाहेरील जनतेला काय संदेश देणार?
गेल्या अनेक वर्षापासून इथे आपण बघत आहोत प्रस्थापितांची सत्ता आहे, पण आज आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कंधार लोहा विधानसभेमध्ये जो हा निर्धार मेळावा झालेला आहे, ह्या निर्धार मेळाव्यामध्ये आज सुजातदादांनी एवढं सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे आणि दादाच्या उपस्थितीमध्ये आज इथल्या वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी असतील किंवा वंचित बहुजन जो घटक आहे त्या सर्वांनी सुजातदादाच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं राहावं.
आम्ही लढलो आणि परत एकदा अशोक चव्हाण घरी बसले, सुशील कुमार शिंदे घरी बसले, अमुक घरी बसले, पृथ्वीराज चव्हाण घरी बसले, 15-20 खासदार, 25-30 आमदार घरी बसले, तर आमच्याकडे रडत यायचं नाही. तुम्हाला संधी दिली होती, नंतर रडगाणं ऐकून घेणार नाही. परत येऊन रडला तर सरळ ठोकून काढू. आणि हेच सगळं चालू असताना राहुल गांधी अजून एक वक्तव्य करतात की वो नफरत के बाजार में एक मोहब्बत का दुकान खोलना चाहते हैं. ते म्हटले की ते हे दुकान छत्तीसगडमध्ये जाऊन उघडतील, मध्य प्रदेशमध्ये जाऊन उघडतील, मिझोराममध्ये जाऊन उघडतील, राजस्थानमध्ये उघडतील आणि आंध्र प्रदेशमध्ये उघडतील, सॉरी तेलंगणामध्ये उघडतील. ते दुकान छत्तीसगडमध्ये तर उघडलं नाही, असलेलं दुकान बंद झालं. राजस्थानमध्ये दुकान उघडलं नाही, असलेलं दुकान बंद झालं. मिझोराममध्ये दुकान उघडलं नाही, मध्य प्रदेशमध्ये दुकान उघडलं नाही. दुकान उघडलं कुठे? तेलंगणामध्ये. अरे पण भावा, तेलंगणामध्ये तर भाजपचा बाजार पण नव्हता ना. बाजार तर तिकडे बीआरएस आणि एमआयएमचं होतं. पण ठीक आहे, ठीक आहे, बाजार उघडला, सॉरी दुकान उघडलं तेलंगणाच्या बाजारामध्ये, चांगले चांगले. पण काँग्रेसनी जर दुकान मोहब्बतचं उघडलं असेल तर तिकडे दुकानदार एबीव्हीपी आणि आरएसएस चा का बसवला रेवंत रेड्डी?
आणि म्हणून मी यांना सांगतो आणि शेवटचं सांगतो की दुटप्पी भूमिका तुम्ही घेणं थांबवा. तुम्हाला जर खरंच भाजपचं राजकारण थांबवायचं असेल तर तुम्हाला बाबासाहेबांचा रस्ता अपनावल्याशिवाय काहीही पर्याय नाहीये. आणि आम्ही काही इकडचं प्रस्तावित नाही की दरवाजे सर्वांसाठी बंद करून ठेवू. आपण इकडचे वंचित आहोत, जे सर्वांना बरोबर घेऊन जातो, तमाम बहुजनांना, कष्टकरी समाजाला, गोरगरिबाला, तमाम वंचितांना एकत्र घेऊन जाणारे आपण आहोत. आणि म्हणून एकदा परत म्हणतो तुमच्या समोर की त्या काँग्रेससाठी आमचे दरवाजे खुले आहेत, पण जर तुम्ही बरोबर यायचं ठरवलं नाही तर मग आमच्या नावाने रडायचं नाही. की धोंडा मारला कंट्रॅक्टीकरणचं नवीन भूत घेऊन. तर दुसऱ्या बाजूला आपण विचार करा, काहीतरी करून जुगाड करून धक्का मारून पोरगा शिकला, त्यांनी डिग्री मिळवली. आता शिकलेल्या पोरांना, तरुणांनी मला इकडे उत्तर द्यावं की तुम्ही शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला गॅरंटी आहे की तुम्हाला नोकरी मिळणार आहे? आहे का? हा तरुणांच्या समोरचा सर्वात मोठा दुसरा प्रश्न आहे की शिक्षण तर पूर्ण करू, पण त्याच्यानंतर नोकरी मिळणार आहे की नाही तेच कोणाला ठाऊक नाही. या सरकारी शासकीय नोकऱ्या इकडच्या वंचितांना मिळत होत्या. एका शेतकऱ्याचा पोरगा, एका गोरगरिबाचा पोरगा, एका कष्टकरी समाजात येणाऱ्याचा पोरगा मेहनत करून दिवस रात्र अभ्यास करून शिकायचा की तो सरकारी अफसर होऊ शकेल, शासकीय नोकरी घेऊ शकेल. पण कंट्रॅक्टीकरणाने काय केलंय की ह्या सगळ्या सरकारच्या नोकऱ्या गेल्या कॉन्ट्रॅक्टवरती. आणि कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळणार आहे? खासदाराच्या पोराला, आमदाराच्या भावाला. आणि आपल्या हातात काय येणार आहे? काही नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपण सर्वांनी समजून घेऊयात की आज आपल्याला शिक्षणाचा मार्ग एका बाजूने बंद केला जातोय आणि दुसऱ्या बाजूला शिक्षण घेतल्यावर आपल्याकडे नोकरी नाहीये आणि आपल्या विकासाच्या संधी आपल्या हातात हिनवून घेतल्या जातात. आणि हे षडयंत्र कशासाठी करतायत तर परत एका अर्थाने आपल्या डोक्यावरती आधुनिक जातीवाद लावण्यासाठी, 21व्या शतकातली मनुस्मृती आपल्या डोक्यावर लादण्यासाठी की वंचितांच्या विकासाचे जे साधन होती शिक्षण आणि त्याच्यानंतर येणाऱ्या नोकऱ्या, याच आपल्या हातातनं काढून घेतल्यात. कारण इकडच्या मनुवाद्यांना, इकडच्या प्रस्थापितांना आपल्याला वंचितच ठेवायचं आहे आणि इकडची सत्तेची तिजोरी, सरकारची तिजोरी, विकासाचे रस्ते, उत्पन्नाची साधनं, शेती, फॅक्टरी, शिक्षण संस्था, साखर संस्था, या सगळ्या प्रस्थापितांना त्यांच्याकडेच ठेवायचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण हा ठामपणे निर्धार करूयात की या प्रस्थापितांच्या हातातनं आपण आपला हिस्सा हिसकावून घेतल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणूनच बाळासाहेबांनी हे उभं केलंय वंचितांचं राजकारण, की ज्या लोकांना आतापर्यंत सत्तेपासनं, इकडच्या व्यवस्थेपासनं वंचित ठेवलंय त्या लोकांना सत्तेत घेऊन जायचं आणि जोपर्यंत वंचित वंचिताचं प्रतिनिधित्व करत नाही तोपर्यंत ह्या लढा थांबणार नाही मित्रांनो, एवढं आपण निश्चित ठेवून घ्या. आणि आपण इकडे शिक्षणाबद्दल बोलतोय, नोकरीबद्दल बोलतोय, ह्याच्यावरनं एक महत्वाचा मुद्दा लक्षात आला मला. आपण इकडे शिक्षणाबद्दल आणि नोकरीसाठी लढतोय, अजून कोणतरी या महाराष्ट्रामध्ये शिक्षण आणि नोकरीसाठी लढतोय. या महाराष्ट्रामधला गरीब रयतेचा मराठा समाज एक 3-4 महिन्यांपासून शैक्षणिक आरक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण याच्यासाठी महाराष्ट्रभर त्यांच्या सभा होत आहेत, मोठा प्रतिसाद मिळतोय. एक व्यक्ती उपोषणावरती बऱ्याच वेळ दिवस बसले. पण या मराठा बांधवांना मला एक गोष्ट सांगायची आहे आणि मराठा बांधवांनी ह्या गोष्टीकडे खास करून ध्यान द्यायला पाहिजे की भावांनो, तुम्ही परिस्थिती समजून घ्या. 2 महिने झाले, 4 महिने झालेत आता की आपण आंदोलन छेडलंय, आपण एक महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन उभं केलंय नोकरीमध्ये आरक्षणासाठी आणि शिक्षणामध्ये आरक्षणासाठी. आणि त्याच बाजूला मराठा समाजातले एक दिग्गज नेते जे आपल्या महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार, ते म्हणतात की PhD करून इकडची पोरं काय दिवे लावतील. तर मराठा बांधवांनी खास करून हे समजून घेतलं पाहिजे की त्यांनी असं स्टेटमेंट करणं, त्यांनी असं विधान करणं, ते पण विधानसभेमध्ये तुमचं एवढं मोठं आरक्षणाची लढाई चालू असताना ते पण शिक्षणाच्या आरक्षणामध्ये, हे वक्तव्य तुमच्या आंदोलनाची गांभीर्य काढणारं वक्तव्य आणि तुमच्या आंदोलनावरती मजा उडवणारं हे वक्तव्य आणि हे तुम्ही गंभीरपणे घेतलं पाहिजे असं मी सगळ्यांसमोर मांडतो. दुसऱ्याच बाजूला मराठा समाज आंदोलन करत आहे आणि भाजपचं दुसऱ्या बाजूला एक षडयंत्र लगेच चालू होतं की दोन समाजांमध्ये, दोन जातींमध्ये लगेच भांडणं लावून द्यायची आणि त्याच्यावरती सत्ता काबूज करायची. पण या ओबीसी बांधवांना जे आंदोलन करतायत त्यांना बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईमधल्या संविधान सन्मान महासभेमध्ये एक गोष्ट सांगितली होती की आपण इतिहास तपासून घ्या की आपल्याला आरक्षण नक्की कोणाच्या लढाईमध्ये मिळाले आणि जेव्हा काही लोक तुम्हाला आरक्षण मिळावं ह्याच्यासाठी लढत होती तेव्हा त्यांच्या विरुद्ध कोण उभं राहिले. आणि आपण एकदा इतिहासात तपासून बघा की मंडल कमिशन बरोबर कोण होतं आणि त्याच्या विरुद्ध हिंदुत्वाचं कमंडल कोण नक्की घेऊन आलेलं.
त्या वक्तव्यावरती काही बहुजन नेते हे म्हणाले की इतिहासात जाऊन काय करणार आहेत, इतिहास कशाला बघायचा आता. तर ह्याच्यावरती बाबासाहेबांचं एक खास वाक्य होतं, Those who can never understand history can never write history. जो माणूस आतापर्यंत इतिहास कधी समजला नाहीये तो माणूस कधी इतिहास लिहू नाही शकत किंवा बदलू नाही शकत. आणि ह्याच दृष्टिकोनातून मला आपल्या सर्वांसमोर मांडायचंय की मंडल कमिशनच्या सूचना मान्य करा, मंडल आयोगाच्या सूचना मान्य करा केला होता आणि त्या VP सिंगांना महाराष्ट्रामध्ये आणणं, महाराष्ट्रामधल्या बहुजनांची परिस्थिती काय आहे ती समजून दाखवणं, महाराष्ट्रामधल्या दिग्गज बहुजन नेत्यांची भेट करून देणं आणि महाराष्ट्रामधनं मंडल कमिशन लागू हो त्या लढ्याला पाठिंबा दिला तो फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी. आणि तेव्हा विरोधात कोण आलेलं होतं? इकडचं भाजप. इकडचं भाजप कमंडल घेऊन उभं राहिलं होतं LK अडवाणींच्या नेतृत्वाखाली आणि त्यांची भूमिका ही होती की तुम हिंदू हो बहुजन नाही. हो मित्रांनो, मान्य, आपण हिंदू आहोत, बहुजन आहोत, पण बहुजन पण आहोत ना. आपल्याला जे आरक्षण मिळालं ते आपल्याला आपल्या जातीच्या दाखल्यांवरती मिळाले, धर्मांच्या दाखल्यावरती नाही. हे बहुजन बांधवांनी ठामपणे लक्षात घेतलं पाहिजे. आणि जोपर्यंत इकडचा बहुजन बांधव बहुजन ही आयडेंटिटी घेऊन, ही विचारधारा घेऊन जोपर्यंत इकडे उभा राहत नाही तोपर्यंत हिंदुत्वाचं विष इकडचं RSS वाले, भाजपवाले आणि ते नागपूरचे आधी चड्डीवाले प्रत्येक गावामध्ये पेरत राहणार आहे. आणि जर आपल्याला ते विष थांबवायचं असेल, जर आपल्याला आपला लढा, बहुजनांचा लढा उभा करायचा असेल, तर इकडच्या प्रत्येक बहुजन बांधवांनी बहुजन म्हणून उभं राहिलं पाहिजे आणि या वंचिताच्या लढ्यामध्ये साथ दिली पाहिजे. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कारण तुमच्या समोर एक गोष्ट मांडतो, लढ्यामध्ये होतो आणि बहुजनांचं आरक्षण कोणी हिनावून घेणार नाही, या लढ्यामध्ये पण आम्हीच आहोत. आणि हे समजून घेत असताना आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इकडे काही लोक, सवर्ण लोक असतात ना, डिश टीव्ही अँटिनावाली लोक, ती लोक म्हणतात की हे सगळं ठीक आहे पण आरक्षण कशाला पाहिजे?
तर मित्रांनो, विषय लक्षात घेऊन जा, ही जी लोक आहेत ही 20% जास्त नाही आहेत या देशामध्ये. आणि इकडचे 20% लोक रडू राहिले की 80% समाजाला 50% कसं मिळतंय. अरे पण तुमच्या बापाने इतके वर्ष देश लुटून खाल्ला, त्याचं काय? आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर प्रत्येक ठिकाणी हीच ठामपणे भूमिका मांडतात की गरीब रयतेच्या मराठ्यांना बहुजनांच्या आरक्षणाला हात न लावू देता आरक्षण हे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबच मिळवून देणार आहेत. बहुजनांच्या ताटाला हात न लावू देता मराठ्यांसाठी वेगळं ताट हे मांडू शकणारे फक्त बाळासाहेब आहेत. आणि मी यावेळेस तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की ज्या माणसाकडे ही दोन वेगवेगळी ताटं टेबलावरती मांडायचा फॉर्म्युला आहे, याच माणसाला आपण यावेळेस सत्तेमध्ये पाठवायचं आणि अजून कोणाला नाही.
हम तुम्हारे साथ.
आणि म्हणणं खोटं वाटत असेल, कोणाला माझं म्हणणं थोडंही खोटं वाटत असेल तर ह्या मंचावरनं त्यांना खुलं चॅलेंज आहे की जातीची जनगणना घेऊन दाखवा, मग आपण बघू दूध का दूध और पाणी का पाणी. काँग्रेस असेल, भाजप असेल, इतर कोणताही पक्ष असेल, ज्यांच्याकडे कोणत्याही राज्याची सत्ता आहे त्यांनी त्या राज्यामध्ये जातीची जनगणना, कास्ट सेन्सस हे घेऊन दाखवावं आणि मग आपल्याला कळेल की कोण रडतंय, कोण खुशाले आणि कोणी कोणाच्या बापाचं किती खाल्लंय. आणि हेच चालू असताना दोन जातींमध्ये, दोन समाजांमध्ये दंगलीचं वातावरण, दोन धर्मांमध्ये तिढा निर्माण करून राजकारण चालू असताना एक आपले अजून एक दिल्लीचे महान व्यक्ती आहेत, ते निघाले भारतभर फिरायला आणि ते म्हटले हम इस यात्रा को कहेंगे भारत जोडो यात्रा. एक सोपी गोष्ट आहे आणि तुम्ही मला सांगा की हे शक्य आहे की नाही की जाती तोडल्याच्या आधी भारत जोडणं हे शक्य आहे की नाही? तर नाही. भारत जोड़ने के लिए पहले जाति तोड़ना पड़ता है और जाति व्यवस्था तोड़ना है तो उसके लिए आंबेडकरवाद और बाबा साहब को अपनाना पड़ता है.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि म्हणून ह्या मंचावरनं मी तुमच्या सर्वांना सांगतो की जर आपल्याला जातीवरती मात मिळवायचं असेल, जर आपल्याला जाती व्यवस्था तोडून काढायची असेल तर ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला एकच पर्याय, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी.
आणि म्हणून या काँग्रेसवाल्यांना सांगतो की अभी तक मौका है, साथ में आ जाओ. आम्ही तुम्हाला प्रस्ताव पाठवलेत. मल्लिकार्जुन खरगेंना एक पत्र दिले, बाळासाहेबांनी राहुल गांधींना पत्र दिलं मुंबईच्या संविधान सन्मान महासभेमध्ये येण्यासाठी. पृथ्वीराज चव्हाण साहेब म्हणतात की आम्हाला हे पत्र मिळालंच नाही, असं काही पत्रच नव्हतं दिलं. अरे जर पत्र नव्हतं दिलं तर राहुल गांधींचे सबस्टिट्यूट म्हणून नाना पटोले स्वतःच्या इच्छेने आलेले का? कोणी फोन करून बोलवलेलं त्यांना का डायरेक्ट हेलिकॉप्टरनी लँड झाले वरनं? म्हणून या काँग्रेसवाल्यांना सांगू इच्छितो की अभी तक मौका है, साथ में आ जाओ. कारण आम्ही तर वंचित होत, आम्ही इकडे वंचितांचा लढा उभा करायचा प्रयत्न करतोय. इतके दिवस यांनी सत्तेच्या बाहेर ठेवलं, आता हे लोक सत्तेच्या बाहेर ठेवतायत. एक अजून टर्म सत्तेच्या बाहेर राहिलं तर काही फरक पडत नाही आम्हाला. तुमच्या प्रॉपर्ट्या, तुमचे शिक्षण संस्था, तुमचे साखर कारखाने, तुमचे सोयरे, तुमचे नातेवाईक हे टिकून ठेवायचे तुम्हाला, म्हणून तुम्ही सत्तेमध्ये जाण्यासाठी उलट्या उड्या मारताय. आम्ही सत्तेमध्ये जायची आम्हाला काही इमिजिएट इच्छा नाहीये. यावेळेस नाही गेलो तर पुढच्या वेळेस जाऊ, पुढच्या वेळेस नाही गेलो तर दार तोडून आतमध्ये जाऊ. पण आम्ही डेस्परेट नाही आहोत सत्तेमध्ये आत्ताच्या आत्ता जायला. तुमच्या पक्षाची अवस्था 2 टर्म सत्ता गेल्यानंतर काय होतीये ती अख्ख्या भारताने बघितलेली आहे. म्हणून परत एकदा म्हणतो, मौका है, साथ में आ जाओ. कारण तुम्ही नाही घेतलं तर नाही घेतलं. आपण लढणं सोडणार आहोत का? आपण लढणं सोडणार आहोत का? म्हणून मी इकडे म्हणतो की आपण जर लढणं सोडणार नाही आहोत, आणि जसं चेतन दादा म्हणाले की साताऱ्याच्या सभेमध्ये, सांगलीच्या सभेमध्ये, सटाण्याच्या सभेमध्ये, धुळ्याच्या सभेमध्ये, आजच्या आपल्या लोह्याच्या सभेमध्ये, मुंबईच्या संविधान सन्मान महासभेमध्ये, अकोल्याच्या धम्म मेळाव्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने परत एकदा तिची ताकद दाखवूनच दिलेली आहे. आणि तुम्ही परत आम्हाला घेतलं नाही तरी आम्ही लढणं सोडणार की येणाऱ्या इलेक्शनमध्ये लोकसभा असो, विधानसभा असो, आपण सर्वांनी आज जी जिद्द दाखवली, आज जी ताकद दाखवली, ती कोणत्याही प्रमाणात कमी होईल द्यायची नाहीये. कारण येत्या निवडणुकीत काही झाल्यास आपल्याला वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार लाखोच्या मतदानाने निवडून आणून द्यायचे. आणि इकडची जी भाजप आहे, RSS आहे, त्यांच्याबरोबर जे अंबाजी गुरुजी आहेत, त्याचबरोबर त्यांचे जितके पण RSSच्या खालती चालणाऱ्या जितक्या पण हिंदुत्ववादी संघटना आहेत, त्या सगळ्यांचा माज उतरून आपल्याला वंचितांची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आणायची आहे.